मग काय नॉर्मल असे चेक करतात. त्याच्यानंतर मग बोर्डिंग पास देतात. बोर्ड असेल का तुम्ही तुमचा जो जवळपास एअरपोर्ट आहे ना त्यावर डिपेंड करते प्रत्येकाचा कसा टाईम आहे कसा नाही. तर आम्हाला काय हा मुंबई एअरपोर्ट जवळ आहे म्हणून आम्ही तर तिथं मी तिथं मला त्या याच्यासाठी थांबलेलं की माझ्याकडनं विजा मागितला, रिटर्न तिकीट मागितला, हॉटेल बुकिंग मागितली.
इकडे एंट्री केल्यानंतर यो फॉर्म भरायला लागतं का नॉर्मल आहे सगळा, आपलं नाव, nationality, passport number, proposal, visit. आपले.
तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही माझी मागची थायलंडची सिरीज नक्की बघितली असेल आणि नक्कीच तुम्हाला आवडली असेल. Thank you support केल्याबद्दल. आणि आता मी चाललो आहे श्रीलंकेला. श्रीलंकेला मी एकटाच चालले. मागच्या वेळी दादा होता, बाकीचे मित्र होते. तर माझी किती साडेआठची फ्लाईट आहे. तर मी लवकरच उठले, म्हणजे ॲक्च्युली मी उठलं दोनला दोनला उठलेलं, दोनला उठून परत झोपलो. आणि नंतर मग माझा काय अलार्म वाजलाच नाही, तर मला मम्मीने उठवला. मी शॉक झालो, तीन वाजलेत ना मी उठलो नाही. तर मग तीनला उठून फटाफट साडेतीनला लगेच निघालो घरातून आणि इथे काहीतरी पाच सव्वा पाचला पोचलो. आणि मी वेब चेकिंग आधीच करून ठेवलेली. वेब चेकिंग तिथं आल्यावर टेन्शन नको. आणि इथं आल्यावर मग काय नॉर्मल असे चेक करतात. त्याच्यानंतर मग बोर्डिंग पास देतात. बोर्डिंग पास झाल्यानंतर मग चेक चेक सगळं इथं करतात तुमच्या बॅगा वगैरे. तर माझी बॅग अकरा के जी होती, हा अकरा के जी होती. मग ती बॅग डायरेक्ट तिकडे मला श्रीलंकेला पण प्रॉब्लेम झाला. मग मम्मीने मला आलू पराठे बनवून दिले, ते माझ्या बॅगेतच गेले. फक्त ही छोटी बॅग माझ्यासोबत आली आणि बाकी काय पासपोर्ट बिसपोर्ट तो घ्यायला लागते बाकी. तर तर बघू काय होते. तर बँगलोरला माझी इथनं फ्लाईट साडेआठची, मग नंतर तिकडे पोचेल काहीतरी साडेदहाला माझी बँगलोरला फ्लाईट पोचेल. आणि तिथं मला काहीतरी दोन तास थांबायचं आहे. तिथनं मग नंतर मग परत श्रीलंकेला निघा. श्रीलंकेला दोन अडीचला पोचणार. आणि माझा हा डोमेस्टिक एअरपोर्ट आहे, इंटरनॅशनल नाही. कारण की पहिले ब्लँक बँगलोर जाणार, डायरेक्ट असते फ्लाईट तर मला वाटतं हां इंटरनॅशनल असते, हा टी वन आहे. तर बघू आता काय होतं काय नाही. आणि हां, ब जर तुम्हाला स्वस्त फ्लाईट पाहिजे असेल तर चेन्नईवरनं फ्लाईट आहे स्वस्त. पण मी तर सांगतोय दोन तीन हजार वाचवण्यापेक्षा आहे ना तुम्ही इथनं डायरेक्ट फ्लाईट करा. तिकडनं असतात साडेतेरा चौदा हजारला आणि इथनं असतात सतरा, म्हणजे किती दोन तीन हजाराचा फरक. यूट्यूबवर सांगतात आपल्याला काय तिकडनं फ्लाईट स्वस्त आहेत, इथनं फ्लाईट स्वस्त आहेत, पण आपण स्वस्ताच्या भानगडीत पडतो आणि आपले चार पाच दिवस वेस्ट जातो. तर माझा बेस्ट सजेशन असेल का तुम्ही तुमचा जो जवळपास एअरपोर्ट आहे ना तिथनं जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा टाईम पण वाचेल. ते प्रत्येकावर डिपेंड करते, प्रत्येकाचा कसा टाईम आहे कसा नाही. तर आम्हाला काय हा मुंबई एअरपोर्ट जवळ आहे म्हणून आम्ही इथनंच सगळा हे करतो.
मागच्या लास्ट टाईम आम्ही कोलकाता गेली, कारण की ते बाकीचे होते ते बोलत होते की आपल्याला जरा बजेट ट्रॅव्हल करायचं आहे. मी ठीक आहे चालेल, त्यांच्यानुसार सगळं करता. तर मी ठरवलं आहे भाई मुंबईवरनं सगळं फ्लाईट पकडायच्या, दोन तीन हजार वाचवण्यासाठी तिकडनं म्हणजे तीन चार हजार वाचतात, पण मी तर सांगते जवळच्या एअरपोर्टने जायला बेस्ट आहे. आणि व्हिजा म्हणजे यांचा ई टी असतो, तो आपल्या पहिले ऑनलाईन अप्लाय करत असतो, ते पण मी लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. किती सतराशे काहीतरी घेतले, म्हणजे यू एस डॉलर काहीतरी ट्वेंटी वन काहीतरी असे यू एस डॉलर गेले. तर मी म्हणजे इझी आहे, एकदम इझी एक पाच दहा मिनटं तुम्हाला तुमचा तो ई टी ए भेटून जातो. आणि तो विजा ऑन अरायवल तिकडे स्टिकर विजा स्टिकर काय तेच काहीतरी असते. बघू आता पुढं काय होतंय. आता किती वाजले, सव्वा सहा झालेत. आता मला तर वाटतं आतमध्ये घेतात वाटतं. ट्वेंटी फोर गेट, गेट नंबर माझा ट्वेंटी फोर आहे. तर बघू आता कसं काय होतंय. आणि भूक पण लागली पक्की, थोडाफार काहीतरी खायला लागेल. आणि आता माझी मी श्रीलंकेला पोहोचल्यावर पहिले जाणार आहे डायरेक्ट कुठं एअरपोर्टला उतरून, नंतर तिथनं बस स्टॉप, नाहीतर बघू रेल्वे. मला डोंब डोंबोला त्या कुठल्या तरी तिथपर्यंत जायचं ना. सिगिरिया आहे कसं आहे, मला तर पहिले जायचं सिगिरियाला, सिगिरिया करून नंतर पुढचा करायचा आहे. तर बघू काय होतं आहे काय नाही. आणि मी माझी फ्लाईट हां इंडिगोची आहे, मोस्टली इथल्या इंडिगोच्याच असतात. तर बघू आता काय होतं काय नाही. जातो जरा तिथनं गेट नंबर चोवीसला आणि सगळा माझा ही जाऊन आतमध्ये एंट्री घेऊ का नको विचार करतोय, नुसतं जाऊन आतमध्ये बसायचा त्यापेक्षा जरा इथून जरा फिरतो आणि तुम्हाला पण दाखव जरा कसा आहे एअरपोर्ट. मी इंटरनॅशनल मुंबई एअरपोर्टला नाही प पाय कधीच नाही गेलो. डोमेस्टिकला मुंबईच्या फर्स्ट टाईम आले. तर आता बघू कसा होता प्रवास कसा नाही. आणि मी किती एक हप्त्यापासून आजारीच होतो, आता पण थोडा आजारीच आहे, तुम्हाला आवाजावरनं समजेल. घरातले पण बोलत होते कशाला झालं कशाला नाही, मी बरं गेल बरं जायचं आहे तर बरं जाऊनच येऊ दे. आता बघू कसं काय होतंय कसं नाही की बघू. तर आता इकडं एंट्री मारले, बघू काय इकडे एअरपोर्टचा काय काय असतं काय काय नाही. तर इकडं बॅगा बिगा, इकडं कॉफी शॉप वगैरे आहे ना, इकडं मस्त बसायला प्रत्येकाच्या गेट नंबरवर प्रत्येकाचे फ्लाईट असतात तो तसेच. आणि हा ट्रॅव्हल क्लब लाऊंज बार तुम्हाला मागं बोललेलो व्हिडिओमध्ये, असं असतं इथं. बघू नंतर मी घरी रिटर्न येताना मी इकडं एंट्री मारणार आहे. तर त्यांना मला विचारायचं आहे आउटला आउट असतं तेव्हा भेटतं का एंट्री मारायला. <laughs> तेव्हा असं उपास नाही ना माझा, तेव्हा काही ना, आज उपास आहे, मंगळवार आहे. हे इकडं कॉफी शॉप, इकडे ज्वेलरी वाटतं. ह्यो मुंबईचा डोमेस्टिक एअरपोर्ट. सकाळ सकाळ त्या लोकांनीच त्या कॉफ्या पितात बापा बापा. माझा आहे तिकडं पुरं ट्वेंटी फोर आहे माझा, तर इकडं पुरंच आहे.
तर आता आम्ही बँगलोरला उतरलो. तर बँगलोरला मला वाटतं इथनं उतरून ही समोर बस येते आम्हाला, तिकडं नेल वाटतं, तो तिकडं दिसतं तिकडं नेल. बघू आता बसमध्ये जात आहो. तर बस भराच्या आधी जरा लवकर बसून घेऊ दे. लोकाही काचाकाच चरले, मी पण चरतो. पोचले बँगलोरला. तर मुंबईवरनं इथं बँगलोरला यायला आम्हाला साडेदहाचा टायमिंग दिलता, पण आम्ही पोचलो सव्वा दहाला. पण आता इंटरनॅशनल तर फ्लाईट्स तिकडं जरा पुढे आहेत, तर पुढं जाणार, तिकडं परत सगळा चेक बेक होणार आणि परत मग एंट्री करायला लागेल. सगळा सगळी ती मगाशी प्रोसेस केली तीच करायला लागेल, फक्त वेब चेकिंग नाही करायला लागणार, कारण की मी कालच केलेली होती. तर बघू पुढं काय काय होतं. तर इकडं इंटरनॅशनल सिक्युरिटी चेक आहे इकडं, तर सगळ्याला चेकिंग होणार परत. तर हा बँगलोरचा एअरपोर्ट हा तुम्हाला असा दिसतं. मी मुंबईवरनं आले ना, तर डोमेस्टिक फ्लाईट्स म्हणजे तिकडनं, तर जरा इथं याई थांबून ठेवले. ते बोलतात कुठं चालले, तर बरं श्रीलंकेला चालले. तर आता बघू काय विचारपूस करतात. तर यो इमिग्रेशन केल्यानंतर आतमध्ये एंट्री केल्यानंतर असा इकडं आतमध्ये तिथं इमिग्रेशन म्हणजे तिथं मला का थांबवलेला, मी बसून का ठेवलेला असं मला थोड्याला सांगतो का बसून ठेवलेलं. तो मला गेट नंबर थर्टी सिक्स नाही तर पहिले परत काहीतरी खायला बघू दे. इकडं दारू चला बघून घेऊ दे पहिले काय आहे. हां, इकडं थर्टी फोर दिसते, म्हणजे थर्टी सिक्स माझं आणि तिकडंच आहे गेट. तर तिथं मी तिथं मला त्या याच्यासाठी थांबलेला की माझ्याकडनं विजा मागितला, रिटर्न तिकीट मागितला, हॉटेल बुकिंग मागितली, तुमची हॉटेल बुकिंग आहे का नाही, अजून हॉटेल बुकिंग, रिटर्न तिकीट दाखवला मागितला, बुकिंग दाखवा. माझे बुकिंग माझ्या त्या बॅगेत गेलं होते, तर मी इथं ऑनलाईन केलं होतं ना, तर मी त्यांना दाखवलं ते सगळा कसं काय त्या तेव्हा मग सोडला. नंतर मग इमिग्रेशनला थोडी विचारपूस करतात, कोण कोण चालले, कशाला चालले, किती दिवसासाठी चालले, असं विचारतात. काय टेन्शन घ्यायची गरज नाही, काय त्या क्लिअर बोलून टाकायचा, मॅटर क्लोज. <laughs> थोडी भीती वाटत होती मला पण, कारण की मी एकटाच ट्रॅव्हल करतो पहिल्यांदा, तर first time out of country चालले. तर बघू आता कसा काय होतंय. आता माझी थर्टी सिक्सला, हां एक मिनिट, किती नंबर गेट नंबरला आहे, थर्टी सिक्स गेट नंबरला माझी आता फ्लाईट आहे. किती आत्ताच आता आले किती पावणे अकरा, म्हणजे आहे तरी ती एक सव्वा बारा बाराची आहे. म्हणजे थोडाफार खाऊन परत मग दोन सव्वा दोनला पोचणार आम्ही श्रीलंकेला. तर आता बघू कसं काय होतंय. आता आम्ही बँगलोरवरनं निघाले कोलंबोला, दोन तास थांबलो इथं, जरा आराम केला.
आलो आलो चालत चालत तर मस्त इमानान बसणार.
इकडे एंट्री केल्यानंतर यो फॉर्म भरायला लागतं का नॉर्मल आहे सगळा, आपलं नाव, nationality, passport number, proposal visit, आपली सही आणि इकडं काय आहे अरायवल कार्ड, <clears throat> हे सगळं भरून टाकायला लागतंय. भरून झाल्यानंतर मग इमिग्रेशनला जाऊन असा इथं सबमिशन करायचा.
तर विषय असा झाला की मी एअरपोर्टवरनं उतरल्यानंतर ज्या ज्या व्हिडिओ बनवल्या, रात्रीचा ट्रॅव्हल झाला सिगिरियापर्यंत, तर त्या व्हिडिओज आमच्या एरिया येतात. तर विषय म्हणजे काय सांगू तुम्हाला, लय टेन्शनमध्ये. तर मग प्रीतम बोला एक काम कर बोलते, आपण अशी इन्फॉर्मेशन देऊ. म्हणजे मी उतरलो एअरपोर्टला, एअरपोर्टवरनं सिम घेतला, सिम काहीतरी अराउंड पकडा सहाशे सातशे रुपयाचा भेटला. आणि मग एक पिकमी ॲप आहे, म्हणजे तुम्हाला श्रीलंकेत जर ट्रॅव्हल करायचं असेल, म्हणजे रिक्षा वगैरे या बाईक, टॅक्सी वॉटेवर जर तुम्हाला ट्रॅव्हल करायचं असेल तर तो ॲप घ्या. तिथनं मी टॅक्सी घेतली ना, टॅक्सी नाही रिक्षा घेतली. रिक्षा घेऊन मी गेलो नेगोम्बो बस स्टँडला. मग नेगोम्बोवरनं मी एक गा बस असते ती बस पकडली कुर्ण्यागेला जायला, कारण की सिगिरियाला जायला डायरेक्ट बस नाही. मग कुर्ण्यागेला उतरलो, तिथं मी एका दोघांना विचारलं का डोंबोलोला जायला बस कुठनं भेटते. मग थोडासाच एक एक मिनिटावर बाय वॉकने तिथे एक हायवे, त्या हायवेला गेलो. मग डोंबोलोची बस पकडली. एक दोन तासाचा प्रवास होता. तर दोन तासाचा तो प्रवास होता म्हणजे एवढा भारी होता ना, रात्रीचा होता ना, रात्री काहीतरी नऊ वाजलेला ना, कोणच ना, म्हणजे अख्खा सामसूम होता. मग ती बस पकडली. मग डोंबोलोने मला म्हणजे ते आपला कुठला कुर्ण्यागालाच्या बस स्टॉपवरनं डोंबोलोला पोचलो. मग डोंबोलोवरनं थोडासा आतमध्ये जायला लागतं सिगिरियाला, तर तिथं पण रिक्षा स्टँड असते, या तुम्ही ऑनलाईन ब गाडी रिक्षा बुक करू शकता. पण ऑनलाईनपेक्षा मला ते का म्हणजे ते काका होते, ते पर्सन होते, त्यांनी मला स्वस्तातच सोडला ते सिगिरिया त्या हॉस्टेलपर्यंत. मग असा ह्यो प्रवास झाला. तुम्ही पण प्रवास करायचा तर असाच करू शकता, जेणेकरून तुम्हाला पैसे वाचतील. जर ग्रुप असेल तर तुम्ही मोठी टॅक्सी बुक करून पण जाऊ शकता, म्हणजे तुमचा एक टाईम वाचेल आणि एक सेफ्टी असते, म्हणजे ते तुमच्यावर असते तुम्ही कसे ट्रॅव्हल करता कसं नाही. तर ह्यो असा माझा प्रवास झाला. तर बघूया पुढं काय होतं. तिथनं तुमचा पास घ्या, इथं लोकलसाठी पास येतो, तुमच्यासाठी आपल्यासाठी तिकडून आहे. मेन अट्रॅक्शन आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे ह्यो रावणाचा पॅलेस आहे म्हणून. पण जेवढी जेवढी लोकं इकडं श्रीलंकेला येतात तेवढी इथं ह्यो नक्कीच व्हिजिट करतात. आणि.